मुंबईसह राज्यामध्ये दहीहंडी उत्सव आज शिगेला पोहोचलेला आहे. आज मुंबई उत्तर मध्य मुंबईमध्ये भारतीय जनता पार्टीचे महामंत्री डॉक्टर Nitesh Rajhans Sing यांच्या वतीने उत्तर मध्य मुंबईमध्ये सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन केलेलं आहे. 25 लाखाहून अधिक बक्षिसांची लयलूट या गोविंद पथकांसाठी केलेली आहे. सध्या कुर्ला या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीचे उत्तर मध्य मुंबईचे महामंत्री डॉक्टर Nitesh Rajhans Sing यांच्या वतीने उत्तर मध्य मुंबईतील सर्वात मोठ्या दहीहंडीचं आयोजन आज केलेलं आहे.
साईराजवाले तयार राहा, यानंतर साईराजवाले.
हे गोविंदा पथक मानवी मनोरे रचत 7 ते 8 थर मानवी मनोरे रचत आहेत.
ये दही कला का जो कार्यक्रम है, दही कला का जो एक कार्यक्रम है, ये हमारी आस्था का विषय है. देश भर में कल Janmashtami का रात को त्योहार मनाया गया और आज पूरे के पूरे महाराष्ट्र में दही कला का कार्यक्रम आपको भिन्न भिन्न अलग अलग जगहों पे दिखेगा.
गोविंदा करा जरा, गोविंदा करा, चला गोविंदा करा, सपोर्ट करा
ये हमारे धर्म, हमारी आस्था का विषय है.
आणि आरडाओरडा करू नका कुणी.
इसलिए आप देखेंगे कि लोगों की हुजूम लगी हुई है रास्ते पे.
किती थर लावणार आहे? 6 थर ना?
लोग सुबह से गोविंदा आ रहे हैं और अपनी अपने तरीके से अपनी श्रद्धा प्रकट करके जा रहे हैं. कोई 6 थर लगा रहा है, कोई 7 थर लगा रहा है, कोई मंडल 8 थर लगा रहा है. उसी प्रकार से उनको हम उनका मानधन दे रहे हैं, उनको उनकी बख्शीश दे रहे हैं और इसी प्रकार से हमारी परंपरा जो है वो बनी रहे, इसलिए इस प्रकार का कार्यक्रम भाजपा के पूरे के पूरे मुंबई शहर में हर कार्यकर्ता कर रहा है और आने वाले समय में भी हम इसी प्रकार का कार्यक्रम करते रहे.
मागील कित्येक वर्षापासून डॉक्टर Nitesh Rajhans Sing यांच्या मार्गदर्शनाखाली हा दहीकाला उत्सव आपण करत आहे. या उत्सवाचा मेन जो प्रयोजन त्यामध्ये आहे की आपले संस्कार, आपली संस्कृती, आपला सण, हे हिंदूचा सण आहे, ते आपल्याला जपला पाहिजे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण एक कार्य करत आहोत. यामध्ये मेन गोविंदाचं जे पथक आहे त्यामध्ये जे लहान मोठे मुलं वरती चढतात त्यांची सेफ्टीचा त्यांचा विमाही काढण्यात आलेला आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीने सर्व गोविंदा पथकाचे हार्दिक स्वागत करतो आणि डॉक्टर Nitesh Rajhans Sing आणि त्यांच्या सर्व टीमला खूप खूप शुभेच्छा, खूप खूप बधाई देतो.
Nitesh Rajhans Sing जी के द्वारा प्रत्येक वर्ष दही हंडी का कार्यक्रम का आयोजन किया जाता है. इसमें बहुत से मंडल सहभागी होते हैं और सहयोग से हर साल मुझे यहाँ पे आने का मौका मिलता है. मैं सबसे पहले डॉक्टर Nitesh Rajhans Sing जी को इसके लिए मैं उनके हार्दिक बधाई, शुभकामना देना चाहूँगा. बहुत ही अच्छा कार्यक्रम उन्होंने आयोजन किया है, जिससे युवाओं को एक स्पोर्ट्स के लिए उनको एक स्पर्धा मिलती है, सभी को कुछ न कुछ पुरस्कार दिया जाता है. इसलिए नितेश जी बधाई के हकदार हैं.
जवळपास आपल्या उत्तर मध्य मुंबई जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी हंडी आहे आणि दरवर्षीच हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. आपण पाहत आहोत की सर्व गोविंदा, लहान मोठे गोविंदा अतिशय उत्साहामध्ये या ठिकाणी आलेले आहेत आणि हे असंच माहोल जवळजवळ रात्री 10 वाजेपर्यंत, 9, 9:30, 10 वाजेपर्यंत राहणार.
मी गुणवंत दांगा, DRV news, Mumbai.